जावळी तालुक्यातील मुनावळे गावाला हजारो मीटर शिवसागर जलाशय लाभला आहे. या जलाशयामध्ये अनेक वर्षांपासून वनविभागाचे कायदे होते, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यास काढून टाकले आहेत. यामुळे येथील स्थानिक बेरोजगार तरुण तरुणींना हॉटेल्स, मासेमारी, बांबू लागवड अशा अनेक उद्योगांना चालना मिळणार आहे व स्थानिक गावातील नागरिक रोजगारासाठी मुंबईकडे जाणार असतात, त्यांना आता जावळी तालुक्यात मुनावळे दरे अशा डोंगरी भागात असलेल्या गावात रोजगार उपलब्ध होणार आहे, असे मत जलपर्यटन विकास शुभारंभाच्या वेळेस व्यक्त केले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्कुबा ड्रायव्हिंग करणाऱ्यांना हिरवा झेंडा दाखवून याचा शुभारंभ करण्यात आला. कोयना बॅकवॉटर असलेल्या शिवसागर जलाशयात जलप्रदूषण होणार नाही याची काळजी घेऊन सर्व उद्योग करावेत, जेणेकरून येथील जलाशयातील पाणी अशुद्ध जलप्रदूषण होणार नाही याची काळजी येथील स्थानिक नागरिकांनी व रोजगार व भूमिपुत्रांनी घेतली पाहिजे, असे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
तिकडे आणलं. ते आले होते तिकडे आपल्या धरणातला धरण मुक्त, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. पण त्यांना म्हणालो, इकडं आपला एक देशातला हा पहिल्या नंबरचा हा जलक्रीडा पर्यटन केंद्र या ठिकाणी होतं आहे आणि त्याबरोबर येताना सगळा निसर्ग पण तुम्ही बघा आणि खऱ्या अर्थाने निसर्गाचं वरदान लाभलेला हा आपला सगळा भाग आहे. आणि आज मला अतिशय आनंद होतोय की सुरुवातीला आपण गाळ काढण्याचं भूमिपूजन केलं. नाम फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष सरकारबरोबर ते काम करतायत आणि गेले अनेक वर्ष अनेक गावांमध्ये या जिल्ह्यामध्ये नाना पाटेकर यांच्या नाम फाउंडेशनचं काम फार मोठं आहे आणि म्हणून मी त्यांना सरकारच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभारही मानतो.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत जावली तालुक्यातील पर्यटन स्थळ स्थळ समजलेलं जाणारं मुनावळे या ठिकाणी. स्कुबा ड्रायव्हरचा आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे उद्घाटन होत आहे. या ठिकाणी स्थानिक आहेत मुनावळे गावचे, त्यांच्या मी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा प्रोजेक्ट आहे आणि याचा फायदा स्थानिकांना कशा पद्धतीनं होऊ शकतो, काय सांगाल आपण?
खरोखरच या ठिकाणी सांगावेसे आनंद होत आहे की आज या ठिकाणी मुनावळे या ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी आणलेला आहे. तो माननीय श्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी पर्यटन जलक्रीडा वॉटर स्पोर्ट या ठिकाणी होत आहे आणि या माध्यमातून स्थानिकांना रोजगार, स्थानिकांना म्हणण्यापेक्षा या पंचक्रोशीतील सर्वांनाच रोजगाराचा एक उपक्रम म्हणून आणि रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध व्हावी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी हा पर्याय म्हणून या ठिकाणी एकदम कालच चर्चा आमची कलेक्टर साहेबांशी झाली की देशातील हा पहिल्यांदा एवढा मोठा प्रोजेक्ट असेल की या ठिकाणी होणारा खर्च हा मुनावळे गावात होत आहे आणि या माध्यमातून या ठिकाणी असणारा 105 गाव, शिंदेसाहेब कायमच सांगतात की या ठिकाणी स्थानिक धरूनच 105 गावातील लोकांना सर्वांना या ठिकाणी रोजगाराची संधी आपण निर्माण करत आहोत. त्याबद्दल मी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचं मुनावळे ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
मोठा प्रोजेक्ट होतोय, सर्वात आपल्या आजपर्यंतचा इतिहास आहे 105 गावमधील, आपण काय सांगाल?
ज्या अर्थी कोयना धरण 1967ला झाला, त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने कोयन्याच्या भूमिपुत्रांना जर एक उपजीविकेची संधी जर उपलब्ध होत असेल तर ते त्याच्यासाठी सर्वोत्तम पदावर येण्यासाठी वेळ लागला आणि त्या पदावर कोयन्याचा सुपुत्र आला आणि माननीय एकनाथजी शिंदे ज्या पदावर आलेत, मुख्यमंत्री साहेब झालेत, त्यापासून खऱ्या अर्थाने कोयनेच्या भूमिपुत्रांना न्याय मिळायला लागलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यातलाच हा पहिला जलपर्यटन विकास आराखडा मुनावळे या गावात होत आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये कोयनेच्या कोयना धरणग्रस्तांना जो सन्मान मिळायला पाहिजे होता तो इथून पुढे मिळतोय किंवा मिळेल असंच म्हणावं लागेल आणि त्यातला हा पहिला दुवा असेल. त्याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन.
स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळतोय, स्थानिकांना या ठिकाणी बऱ्याच वेळा झाले की कोयना विभागातील तरुणांवरती अन्याय होता, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर बरेचशी भागातील कामं होत आहेत आणि स्थानिकांना म्हणा रोजगार मिळतोय, त्याबद्दल काय?
शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं ही कोयनेची जी भूमी आहे ती फार पवित्र भूमी आहे. कारण अनेक रत्न या कोयनेच्या भूमीतून, कोयनेच्या मातीतून जन्माला आली आणि आपल्या सगळ्यांचं सौभाग्य आहे की खऱ्या अर्थानं या कोयनाच्या भूमीतला सुपुत्र आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हातात घेण्या अगोदरसुद्धा, म्हणजे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री असल्यापासून मी ज्या मातीत जन्माला आलोय त्या मातीचं मी काहीतरी देणं लागतो या भावनेतून आणि या मातीशी जी त्यांची एक घट्ट नाळ जोडलेली आहे त्या भावनेतून आपण पाहतो हजारो कोटीचा निधी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. जशी एक म्हण आहे की घार हिंडे आकाशी तिजे चित्त पिल्लापाशी, या उक्तीप्रमाणे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचा संपूर्ण कारभार पाहत असताना आपल्या मायभूमीकडे, म्हणजे आता माझ्या मित्रांनी सांगितलं त्या पद्धतीने की खऱ्या अर्थानं मिनी काश्मीर म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये मिनी काश्मीर म्हणून हा कोयनेचा भाग आपला ओळखला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे मी परमेश्वराजवळ प्रार्थना करेन की आमच्या या कोयनेच्या सुपुत्राला उत्तरोत्तर येणाऱ्या काळात सुद्धा परमेश्वरा तुझा हात त्यांच्या पाठीशी असाच राहू दे आणि आमच्या म्हणजे गेले अनेक शतकं हा भाग दुर्लक्षित होता, त्या भागाचं सोनं आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेब करतायत. त्यांच्या पाठी तुझा आशीर्वाद परमेश्वरा राहू दे.
या ठिकाणी स्थानिकांना जे तरुण मुलं आहेत, तरुण पिढीला एकत्र घेऊन चालणारे या ठिकाणी किरण भोसले आहेत माझ्यासोबत. आपण नेहमी तरुण पिढी पुढे गेली पाहिजे त्यासाठी आपला प्रयत्न असतो. जे रोजगार मिळू आपल्या मुनावळे बोट क्लब असू द्या, स्कुबा ड्राईव्ह होतोय, आपण आनंदाचा दिवस असेल, काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी आपल्या भागामध्ये अनेक तरुण असे बेरोजगार आहेत आणि मुंबईला जाऊन काम करतात आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री यांनी आपल्यासाठी एक चांगली योजना आणि एक प्रकल्प आपल्या भागातली तरुणांसाठी इथं आणलेला आहे आणि हा तरुणांनी म्हणजे भागातील सर्वांसाठी फायदा आहे. त्यांनी इथं सर्वांनी लाभ घ्यावा की इथं येणारा पर्यटक हा भागामध्येच आपल्या सर्व ठिकाणी जाणार आहे. कुणी हॉटेल केली पाहिजे, कुणी टेंट वगैरे असे काय अनेक रोजगार म्हणजे भेटू शकतो त्याच्यामधून. असे भरपूर काम आहेत ते आपण या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्याच्यापासून फायदा आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढं.
तर ह्या होत्या सर्व यांच्या प्रतिक्रिया. तर जे शहरात आहेत तरुण त्यांनी गावाकडे वळले पाहिजे, गावाकडे उद्योग व्यवसाय सुरू केला पाहिजे. महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेब म्हणतात की मुंबईकडून किंवा शहराकडून तरुण गावाकडे आले तर त्यांनी उद्योग व्यवसाय सुरू केला पाहिजे आणि तोच प्रयत्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. कॅमेरामन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, VM news, Munawale.